मित्रांनो, न्यूझीलंड हा देश ऑस्ट्रेलिया खंडामध्ये येतो. पॅसिफिक महासागरातलं ते एक द्वीप आहे. जो असा देश आहे ज्या देशामध्ये अनेक प्रजाती, आपण ज्या प्रजाती इथे पाहतो त्यातल्या जवळपास सगळ्याच प्रजाती तिथे पोहोचलेल्याच नाही. न्यूझीलंडमध्ये तुम्हाला साप दिसणार नाही, तुम्हाला हत्ती दिसणार नाही, तुम्हाला सिंह दिसणार नाही, तुम्हाला चित्ता दिसणार नाही, तुम्हाला वाघ दिसणार नाही. कुठलाही हिंसक प्राणी तिथे दिसत नाही ज्याला आपण आज हिंसक मानतो. न्यूझीलंडमध्ये सर्वात हिंसक प्राणी जो आहे तो आहे कुत्रा. लोक कुत्र्याला तिथे फार घाबरतात, कारण त्याच्या एवढा हिंसक प्राणीच नाही. कारण त्या बेटावरती जमातीच पोहोचल्या नाही, त्या बेटावरती प्राणी मात्रच पोहोचलं नाही, दुसऱ्या जमातीच त्या बेटावरती त्या समुद्रातून पोहोचू शकल्या नाही.